नमस्कार, तुम्ही सर्वांनी आळूच्या वड्या तर बनवल्याच असतील आणि आळूच्या वड्या खूप कॉमन आहेत, पण मी आज तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने आळूच्या वड्या शिकवणार आहे. ती आहे उलट्या पद्धतीने. आपण नेहमी पानं उलटी करून त्याला लावतो सर्व सारण. आता मी तुम्हाला सरळ पानावर सारण लावून या आलूवड्या कशा बनतात हे मी दाखवणार आहे. यासाठी सर्वप्रथम आपण बेसन घेऊया. मी बाउलमध्ये बेसन घेत आहे. माझ्याकडे 5 आळूची पानं आहेत, तर मी याच्यासाठी 5 चमचे आणि वरतून थोडे एक्स्ट्रा 2 चमचे घेत आहे. आता हे बेसन घेतल्यानंतर मी एकीकडे बडीशेपचा कूटही करून ठेवलेला आहे आणि हा चिंचेचा कोळ केलेला आहे. मी चिंचेला पाण्यात भिजवून ठेवलेली होती आणि चांगली याला मी एकजीव करून घेतलेले आहे. त्यानंतर मी याच्यात टाकत आहे गुळाची पावडर. तुमच्याकडे गूळ असेल तर तुम्ही गूळही टाकू शकता जाडं. आता मी इथं गुळाची पावडर टाकत आहे आणि याला नीट मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी चांगलं मिक्स केलेलं आहे. यानंतर आपण याच्यात टाकूया ठेचलेले बडीशेपचं कूट. बडीशेपच्या कुटाने आपल्या आलूवड्यांना चांगली चव येते, आपल्याला दुसरं काही टाकायची गरज लागत नाही. तसं आपल्या साठवणीचा मसाला असतोच, त्याच्यानेही आपल्या आलूवड्या खूप चांगल्या लागतात. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसालाही टाकू शकता. आता मी इथं टाकलेला आहे हळद, साठवणीचा लाल मसाला. इथं मी थोडे तीळ टाकलेले आहेत. तिळामुळे आपले वड्या ज्या आहेत त्या क्रिस्पी बनतात. आणि हे कोळ आहे चिंचेचे, ते मी टाकत आहे. जर तुम्हाला आंबट नसेल आवडत तर तुम्ही कमी चिंच टाका, पण तुम्ही चिंच टाका, कारण की आळूची पानं थोडी खकवतात घशाला, म्हणून आपण चिंच टाकूया. आणि तुम्हाला गोड नसेल आवडत तर तुम्ही गूळ नाही टाकलं तरी चालेल. आता मी थोडं थोडं करून पाणी टाकते याच्यात. आपल्याला जास्त घट्ट पण आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं, एकदम मीडियम असा हा बॅटर बनवायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी हळूहळू करून पाणी टाकून मिक्स करत आहे. आता मी याला या विस्करने मिक्स करते, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते एकदम असं हलकं होईल आणि वड्या खूप सुंदर येतील आपल्या. आणि ह्या पद्धतीने एकजीव केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की हा पीठ जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. आपल्याला याच पद्धतीने पीठ करायचं आहे बॅटर. आता ही आळूची पानं आहे फ्रेश, मी धुतलेली आहेत आणि मागून मी याला लाटण्याने थोडे चपटे केलेले आहेत, म्हणजे त्या शेरा असतात त्या अशा चपट्या केलेल्या आहेत लाटण्याने आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी याच्यावर ही आपली जी बनवलेली पेस्ट आहे ती लावते. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट जास्त पातळही नाही आणि जास्त गोळाही नाही. तुम्ही जास्त असं जाड पीठ नका करू, नाहीतर त्या आळूवड्या अशा कडक होऊन जातात आणि पिठाळ पिठाळ लागतात. आणि असं सारण सगळीकडं आपण एकजीव असं लावून घेऊया, संपूर्ण पानांना असं लावून घेऊया आपण आळूची पानांना हा बॅटर.
आता मी एक एक करून, आता तुम्ही बघू शकता की तुम्ही नेहमी उलट्या साईडने लावता ह्या पेस्ट, आता मी सरळ पानांवर लावते. तुम्ही बघू शकता ही पानं सरळ आहे आणि मी सरळ पानांवर ही पूर्ण बॅटर लावून घेत आहे. मोस्टली सर्वजण उलट्या पानांवर लावतात, पण तुम्ही एकदा असे सरळ लावून बघा, आपल्या आलूवड्या अशा सुटत नाही तळताना. काही काहींच्या आलूवड्या ज्या असतात त्या तळताना सुटून जातात. जर तुम्ही या पद्धतीने बनवाल तर तुमच्या आलूवड्या अशा चिकटून राहतात, म्हणजे असं तळल्यावर सुटत नाही. तर मी असं हळूहळू करून सर्व आळूवड्यांना हा सारण लावून घेत आहे. एका एका कोपऱ्याला सर्व ठिकाणी आपण असं लावून घेऊया सारण. तुम्ही बघू शकता सारण जास्त पातळही नाही आणि अशा हलक्या हाताने आपण यांना लावून घेऊया सारणला पूर्ण आळूवड्यांमध्ये. आणि जास्त पण तुम्ही सारण नका लावू, त्याच्यामुळे जास्त चण्याचं पीठ लागतो आणि पानांची चव येत नाही. असं मीडियम असं लावून घ्या तुम्ही सारण. हे बघा मी असं लाटणा फिरवलेलं आहे, म्हणजे ती डेट आहे जी ती अशी चपटी झालेली आहे, अशी मध्येच मध्येच येत नाही. हां, हे बघा कशी मी लाटणा फिरवलं आहे. आणि आता यालाही मी सारण लावून घेते. माझ्याकडे 5 पानं आहेत. आता या पानांना सर्वांना आपण ही सारण लावून घेऊया. जर तुम्ही नवीन असाल आलूवड्या करण्यासाठी तर तुम्ही या पद्धतीने केल्या तर तुमच्या ह्या आलूवड्या झटपट होतील आणि याला जास्त सामानही लागत नाही. आणि सॉरी, मी मिठाचा म्हणजे व्हिडिओ घेऊ शकले नाही, याच्यात मी मीठ टाकलेलं आहे, पण माझा व्हिडिओ जो आहे मीठ टाकताना कॅप्चर झाला नाही, म्हणून सॉरी. मीठही टाकतो आपण. तर अशा प्रकारे सर्व सारण मी लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हलक्या हाताने याला फोल्ड करायचं आहे. म्हणजे आता सर्व सारण लावून झाल्यानंतर सर्वकडे मी पसरवून घेतलेलं आहे. आता मी याला फोल्ड करत आहे. हलक्या हाताने असं फोल्ड करून घ्या. एकीकडे आपण पाणीही गरम करून घेऊया. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये करा, नाहीतर पातेल्यात चाळणी ठेवून आपण एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने मी फोल्ड करत आहे. मी हा सारण सरळ लावलेला आहे, म्हणून आता थोडंसं इथं फोल्ड करताना हा जो आहे आपला पान थोडा फुगेल, पण काही हरकत नाही, तरी आपल्या वड्या खूप सुंदर होतात आणि याला सारण चिकटून बसतात आणि या वड्या तेलात अशा सुटत नाही. तर मी सर्व इथं लावून घेतलेलं आहे सारण आणि हलक्या हाताने आपण याला फोल्ड करून घेऊया. ह्या पद्धतीने दोन्हीकडून नीट धरून आपण फोल्ड करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता की आपण सरळ दिशेला सारण लावलेलं आहे, म्हणून हा असा दिसत आहे हा रोल. तर मी याला स्टीम करून घेत आहे. 20-25 मिनटासाठी आपण चांगलं याला स्टीम करून घेऊया, वाफ करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता किती चांगलं आणि प्लेन असा हा झालेला आहे रोल. आणि मी याच्या वड्या पाडून तुम्हाला दाखवते. एकदम छान सारण चिकटलेलं आहे, बिलकुल बाहेर येत नाही आणि आपले वड्याही चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊया या वड्यांना. आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी आणि टेस्टी अशा आळूच्या वड्या बनून तयार आहेत आणि एकही वडी अशी सुटलेली नाही. तर नक्की ट्राय करा.